माळीवाडा वेस पाडण्यामागे नेमकं कोण? मनपाच्या भूमिकेवर संशय. माळीवाडा येथील ऐतिहासिक वेस पाडण्याचा निर्णय अखेर थांबविण्यात आला आहे. इतिहासप्रेमी सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांच्यासह अनेक जागरूक नागरिकांनी घेतलेल्या पुढाकारामुळे हा निर्णय रोखला गेला आहे. मात्र प्रश्न कायम आहे, ही ऐतिहासिक वेस पाडण्याचा विचार नेमका कोणाचा होता, असा थेट सवाल नगरमधून विचारला जात आहे. हा प्रस्ताव पुढे कसा आला, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. नगरमध्ये सध्या एकच चर्चा आहे, माळीवाडा वेस पाडून येथे शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्याचा तर डाव नव्हता ना? यामागे नेमके कोण आहेत, यावरच आता संशयाचे सावट आहे. माळीवाडा वेस पाडण्यासाठी काही मंडळींनी थेट महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदने दिली होती. निवेदने आल्यानंतर मनपा आयुक्तांनी तात्काळ दखल घेतली. ही त्यांच्या तत्परतेची पावती नक्कीच म्हणावी लागेल. मात्र दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या भागातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवे यांसारख्या समस्या वारंवार निवेदनांद्वारे मांडल्या, पण त्यावर आज तागायत एकही ठोस कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे ही निवेदने केराच्या टोपलीत टाकण्यात आल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. यामुळे आता नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होतोय, मनपा प्रशासन काही निवडक निवेदनांनाच प्राधान्य देते का, की या वेस पाडण्यामागे काही वेगळे हितसंबंध आहेत? वेस पाडण्यामागे नेमका कोणाचा हात आहे आणि ऐतिहासिक वारशांवर घाला घालण्याचा प्रयत्न का केला गेला, असा सवाल नगरकरांमधून व्यक्त केला जात आहे. ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमच्या सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा.